नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. सनातन संघटनेच्या नेत्यांसह पत्रकारांच्या हत्येचा कट, सुरत पोलिसांनी नरसीतून एकास ताब्यात घेतले. पाकिस्तानच्या ग्रुपशी संबंधाचा संशय. पाकिस्तानमधील एका भारतविरोधी देश विघातक कृती करणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपशी थेट संपर्क असलेल्या नरसी, जिल्हा नांदेड येथील एका तरुणाला सुरत पोलिसांनी रविवारी ताब्यात घेऊन गुजरातला नेलं आहे. या प्रकरणामुळे येथे एकच खळबळ उडाली असून पुन्हा एकदा नांदेड शहर हे चर्चेत आलं आहे. सनातन संघटनेच्या नेत्यांसह पत्रकारांच्या हत्येचा कट या ग्रुपमध्ये रचण्यात येत होता, असं सांगण्यात आलं. दिनांक 12 मे रोजी 10 वाजण्याच्या सुमारास नांदेड जिल्ह्यातील रामतीर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या नरसी, तालुका नायगाव येथील शेख शकील शेख सत्तार, वय वर्ष 18, व्यवसाय शिक्षण BSc यास सुरत शहर पोलिसांच्या एका पथकाने गुन्हा रजिस्टर नंबर 11210015240039/2024, कलम 153A, 467, 468, 471, 120B, भारतीय दंडसंहिता कलम सह 66D, 67, 67A act या गुन्ह्याच्या चौकशीकामी ताब्यात घेतलं असून त्याला सुरतला नेण्यात आलं आहे. जैश बाबू राजपूत नावाचा व्हॉट्सअप ग्रुप पाकिस्तानातील वकास व सरफराज डोगर हे चालवत होते. त्यामध्ये सुरत, गुजरात येथील सोहेल टिमोल व बिहार येथील शहानाज हे सामील होते. सर्व आरोपींनी मिळून सनातन संघटनेचे, सनातन संघाचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी नेते आणि पत्रकार यांना जीवे मारण्याची धमकी देऊन भडकवण्याचे प्रयत्न केले आहेत.
परदेशातून शस्त्रे आयात करण्याच्या त्यांच्या चॅटिंग सुद्धा सापडलेले आहेत. त्यानंतर सदर आरोपीचे व इतरांचे व्हॉट्सअप ग्रुपमधील चॅटिंग तपासणी केल्यानंतर नरसी तालुका नायगाव येथील युवक शेख शकील शेख सत्तार हा देखील यात सहभागी असल्याचे आढळून आले. रविवारी सुरत पोलिसांच्या पथकाने नांदेड पोलिसांना ही माहिती देऊन रामतीर्थ पोलिसांच्या मदतीने सदर युवकास अटक करून गुजरातकडे रवाना झाले आहेत. या संदर्भात सविस्तर चौकशीनंतरच सर्व बाबी पुढे येतील, असे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितलं आहे.
ची टीम इकडे आली होती नांदेडला आणि एक जॉईंट ऑपरेशन म्हणून एजन्सी सुरतची टीम आणि नांदेड पोलीस हा नरसीमध्ये एक 18-19 वर्षचे मुलगा आहे, त्यांना डिटेन करून सुरत गेलेला आहे आणि तिकडे पुढील तपास होईल. हा एक गुन्हा दाखल झाला होता, त्यामध्ये काही एक संशय होता की इंटरनॅशनल एक अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज चालू आहे आणि काहीतरी कॉन्स्पिरसी चालू आहे, तो त्यामुळे ते अटक झालेली आहे. आणि आणखी त्यामध्ये 3-4 आरोपी आहे जे वेगवेगळ्या स्टेटमध्ये अटक झालेला आहे. नांदेडमध्ये सुद्धा नरसी मध्ये एक आरोपी होता, ते एक जॉईंट ऑपरेशन मध्ये अटक झालेला आहे.
वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.